Hello everyone, good morning सगळ्यांना. कसे आहात सर्व? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी शीतल स्वागत करते आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज माझ्याकडे एक्स्ट्राचा वेळ होता आणि फ्रीज पण खूप खराब झालं होतं. तर चला म्हटलं फ्रीजचं क्लिनिंग वगैरे करून घेऊ आणि जे काही ऑर्गनायझेशन असेल ती पण तुमच्याबरोबर शेअर करू. तर मी आज जे आहे तर फ्रीज पूर्ण क्लीन करते आहे. माझा असा हा छोटासा क्यूटसा सॅमसंगचा फ्रीज आहे. बघायला गेलं तर तो दोनशे तीस लिटरचा फ्रीज आहे. तर असा पूर्ण म्हणजे माझ्या हाईट एवढा आहे. माझ्या हाईट आहे पाच इंच म्हणजे पाच फूट. तर एवढा जो आहे तो पाच फुटापर्यंत आहे. तर मी आज तो पूर्ण क्लीन करून घेणार आहे, कारण की फ्रीजमधला जो भाजीपाला वगैरे आहे तो पण पूर्ण संपलेलाच आहे. कारण की आमच्याकडे सोमवारी बाजार भरतो, तर मग त्याच्यामुळे आधी म्हटलं फ्रीज वगैरे क्लीन करून घेऊ आणि काय काय क्लीन करते आणि मी कसं फ्रीज माझं ऑर्गनाईज असतं किंवा माझ्या फ्रीजमध्ये काय काय वस्तू असतात हे तुमच्याबरोबर शेअर करू. तर चला मी आता फ्रीज वगैरे क्लीन करून घेते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. जेव्हाही फ्रीज आपल्याला क्लीन करायचा असतो किंवा आपल्याला करायचं असेल तर पहिले फ्रीजचं मेन स्विच बोर्ड जो आहे स्विच आहे तो बंद करूनच आपल्याला फ्रीज क्लीन करायचं आहे. कारण की आपण फ्रीज जो करणार आहे तो किंवा मधून आपण जे काही ओलं करू घासणार वगैरे असेल तर फ्रीजचं जे स्विच बोर्ड आहे तो पूर्ण बंद करूनच आपल्याला फ्रीज क्लीन करायचा आहे. म्हणजे कसं कुठे शॉक वगैरे लागणार नाही एवढी काळजी घ्यायची आहे. त्यामुळे आपण स्विच बोर्ड वगैरे बंद करून जे काही आपलं काम.
पहिले तर पूर्ण फ्रीज आपल्याला रिकामं करून घ्यायचं आहे. जे पण आपल्या फ्रीजमध्ये सामान आहे ते आपण पूर्णपणे बाहेर काढून पूर्ण फ्रीज पूर्ण रिकामा करून घेणार आहे, कारण की बरंच सामान आहे फ्रीजमध्ये. आता हे भाजीपाल्याचे कंटेनर वगैरे आहे ते पण मी आता पूर्ण काढून घेते आहे. आणि फ्रीजच्या दरवाजामध्ये पण बऱ्यापैकी सामान ठेवलेलं आहे, जसं काही प्रोटीन पावडर वगैरे ते पण आहे तुम्ही रिकामा करून घेते. मग डोअरमधलं पण पूर्ण सामान आपण काढून घेणार आहे. म्हणजे पूर्ण फ्रीज रिकामा झाला की जेणेकरून आपल्याला क्लिनिंग करण्यासाठी इझी जाईल. त्यामुळे मी आधी फ्रीज पूर्ण रिकामा करून घेते आहे.
आता पूर्ण फ्रीज रिकामा करून झाला आहे. तर आता मी डायरेक्ट खाली बसून घेतलं आहे, कारण की एवढं उभं राहून मला शक्य नाही. त्यामुळे आता बा खालचा जो आहे तो मी पहिले क्लीन वगैरे करून घेते आहे, कारण की तिथेच बऱ्यापैकी घाण वगैरे साचलेली आहे आणि बऱ्याचपैकी बऱ्यापैकी चिकट वाटतं आहे. तर मी असा एक आपला टूथब्रश असतो त्याच्याने पण जे कानेकोपरे आहे म्हणजे एजेस वगैरे आहेत आपल्या फ्रीजच्या, त्याच्यामध्ये बऱ्यापैकी बारीक घाण गेलेली असते. तर त्या ब्रशच्या साहाय्याने मी ते घाण वगैरे जे आहे ते घा काढण्याचा प्रयत्न करते आहे. त्यामुळे असं म्हणजे आपल्याला तिथे घासणे वगैरे लावता येणार नाही. जिथे बारीक को कानेकोपरे असतात तिथे आपण ब्रशने जर घासलं तर बऱ्यापैकी ते आपल्याला क्लीन होण्यास मदत होते. त्यामुळे मी टूथब्रशचा वापर करते त्यामध्ये. तर अशा प्रकारे बारीक निरीक जे कानेकोपरे आहेत आपण ते छान व्यवस्थित क्लीन करून घेणार आहे. बाकीचं ते आहे तर मी तर घासण्याने स्पंजने ते घासूनच घेते, कारण की मधून जे फ्रीज आहे ते पूर्ण व्हाईटच आहे, कारण की आणि व्हाईट याच्यावरती खूप जास्त घाण दिसते, कारण की काही सांडलं वगैरे जे आहे ते पूर्ण दिसतं. आता इकडे जर बघितलं डोअरच्या मध्ये पण आपल्याला जी घाण वगैरे असते बारीक त्या एजेसमध्ये ती पण आपण काढून घेणार आहोत. त्यामुळे आता ब्रशच्या साहाय्याने ते घासून घेते आहे पूर्ण.
अशा प्रकारे पूर्ण फ्ली फ्रीज जे आहे ते क्लीन करून घेते आणि एका आपलं कॉटनच्या साह्याने ते छान व्यवस्थित आपल्याला पुसून वगैरे घ्यायचे करून घ करून घ्यायचं आहे. म्हणजे पूर्ण ड्राय करून घ्यायचं आहे. आपण कुठे प्रकारचं ओलं सोडायचं नाही, कारण की आपल्याला फ्रीज नंतर ऑन करायचं आहे. त्यामुळे जेवढं असेल ते आपण तेवढं ड्राय करून घेणार आहोत. तुम्ही कॉटन कप कॉटनच्या साह्या कॉटनच्या कपड्याच्या साह्याने ते छान बारीक क्लीन करून घेऊ शकता. आता तुम्ही बघू शकता किती छान व्यवस्थित आणि एकदम क्लीन झालेलं आहे, एकदम फ्रेश वाटतंय. म्हणजे कुठल्या प्रकारची कुठेही धूळ आणि घाण अटकलेली नाही. अशा प्रकारे मी पूर्ण फ्रीजचा डोर आणि फ्रीजच्या आतल्या बाजूने पूर्ण क्लीन करून झालं आहे. जे शेल्फ आहेत ते पण छान मी घासून वगैरे आणि कोरड्या करून आणि तिथे लावलेलं आहे. अशा प्रकारे पूर्ण फ्रीज आपलं क्लीन करून झालं आहे.
पूर्ण फ्रीज जे आहे ते अशा प्रकारे आवरून झालं आहे. आता मी जे माझ्या ज्या रेग्युलरच्या वस्तू होत्या फ्रीजमधल्या त्या बाहेर काढून ठेवल्या होत्या, त्या पण आता फ्रीजमध्ये मी परत ठेवून दिलेल्या आहेत. यामध्ये आता बऱ्याच सारखे बऱ्या बऱ्याच प्रकारचे याच्यामध्ये कस्टर्ड पावडर वगैरे खीर बनवण्यासाठी, आणि हे जे आहे इन्स्टंट आपण उपमा वगैरे बनवतो, उपीट वगैरे, त्याचं आहे. इकडे जवस वगैरे ठेवली आहे. असे जे रेग्युलर लागणारे आहेत. इथं ग्लुकॉन डी असं जे लागतं रेग्युलरसाठी, आवळा पावडर वगैरे असं इकडे मी वरतीच्या वरच्या कप्प्यामध्ये ठेवते. खालच्या कप्प्यामध्ये बघितलं तर इथं गुलकंद ठेवलेला आहे, इथं मेथीदाणे ठेवलेले आहे आणि याच्यामध्ये चिंच ठेवलेले आहे. आणि एक असा अर्धा लिंबू मी कायम कापून फ्रीजमध्ये ठेवतेच, कारण की फ्रीजला आपल्याला वास वगैरे लागत नाही, त्यामुळे असा अर्धा लिंबू कापून कंटिन्यू फ्रीजमध्ये असतोच. आणि हे जर बघायला गेलं तर हे पेट सफा आहे, पेट साफ होण्यासाठी इथे परत भाजलेली जवस ठेवलेली आहे. इकडे काही ते हे जर्दाळू वगैरे ठेवलेले आहेत. आणि खाली जर बघितलं इकडं पूर्ण मसाल्यांचे डबे आहेत. ह्याच्यामध्ये मग लागणारं आपल्याला त्याला काय म्हणतात, बडीशोप, सॅफ्रन आहे, याच्यामध्ये खसखस वगैरे जे मसाले लागतात आपल्या घरात रेग्युलर, त्यासाठी इथे हे फूड कलर वगैरे असं हे पूर्ण मसाल्यांचं इथं भरून ठेवलेले आहे. आणि खाली बघितलं तर माझे प्रोटीन पावडर आहेत, त्यामध्ये शुगर फ्री नॉन शुगर फ्री आहे आणि शुगर विथ शुगरचे पण आहे. त्यामध्ये दोन तीन फ्लेवर आहेत, चॉकलेट फ्लेवर आहे, व्हॅनिला आहे आणि पिस व्हॅनिला आहे आणि केशर असे तीन फ्लेवर आहेत. आता इकडचा पूर्ण कप्पा मी डोअरचा जो आहे तो पूर्ण भरून घेतला आहे. खालचा कप्पा याच्यामध्ये मोकळाच असतो, पाणी वगैरेचे बॉटल ठेवते, पण आता पावसाळा असल्यामुळे तो पण काही ठेवत नाही. आणि इकडचं पूर्ण आता आपण बघितलंच क्लीन पूर्ण करून घेतलेलं आहे. वरती वरच्या कप्प्यामध्ये काहीच नाही आहे सध्या, थंडी पाऊस असल्यामुळे कुठल्याही प्रकारचं काही वरती फ्रीजमध्ये ठेवत नाही. खाली फक्त एक इथं दुधाचं पातेलं आहे, या दोघं डब्यांमध्ये उसळ ठेवलेली आहे आणि खालच्या ट्रेमध्ये कढीपत्ता आणि काही कडधान्य ठेवलेले आहेत, कारण कीड वगैरे लागू नये. आणि आता भाजीपाल्याचे कंटेनर्स वगैरे जे आहेत ते बाहेर काढून ठेवलेले आहेत, कारण की आता उद्या भाजीपाला करून आणल्यानंतर भरून तो पूर्ण याच्यामध्ये स्टोअर होईल. त्यामुळे आता पूर्ण फ्रीज जे आहे ते पूर्ण रिकामं आहे. असं हे पूर्ण फ्रीज जे आहे आज क्लीन वगैरे करून आणि ऑर्गनाईज करून झालं आहे. तर त्याच्यामध्ये भाजीपाला ठेवायचं बाकी आहे. व्हिडिओ जरी दहा मिनिटाचा जरी आपण टूर दाखवणार असले पण एवढं आवरण्यासाठी कमीत कमी मला तीन तासाच्या वरती वेळ लागलेला आहे. खूप दमायला झालेलं आहे. आता भाजीपाला वगैरे जे आहे उद्या आणल्यानंतरच मी आता त्याच्यामध्ये स्टोअर करेल. आता एवढ्या ज्या रेग्युलरच्या वस्तू वगैरे होत्या वापरायच्या ते पूर्ण फ्रीजमध्ये डो घरातले पण पूर्ण कामं वगैरे आवरून झाले आहेत आणि आता फ्रीजची जी क्लिनिंग वगैरे ते पूर्ण करून घेतली आणि त्यानंतर फ्रेश वगैरे झाली आणि स्वयंपाक वगैरे बनवून घेतला. तर चला आता आपण जो व्हिडिओ आहे तो इथेच एंड करूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.